इथेच हे मंदिर आहे, श्री भामचंद्र भगवान मंदिर. आणि इथे साईडला इथे पिण्याचं पाणी वगैरे आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर मंदिरावरती गेला तर तुम्हाला तिथे पिण्याचे पाणी वगैरे तिकडं काहीच सोय नाही आहे. आणि हे वडाचं झाड आहे, भले मोठं मंदिर स्थापन झाल्यापासूनच आहे बहुतेक. संध्याकाळच्या सहा वाजले आहेत, एकदम थोडंसं पडलेलं आहे. हे तिथले पाणी प्यायची सोय. मी आता एकदम वरून आलेलो आहोत आणि माघारी चाललेलो आहोत. तर इथे बसायची वगैरे सोय आहे. तर मस्त आहे ठिकाण एकदम भारी. तर तिथे बकेटने पाणी काढून प्यायचं आहे. इकडे यायला बस सेवा सुद्धा आहे, गाडी सेवा. गाडी नंबर आहे तीनशे एकसष्ट एकोणसत्तर का एकसष्ट आहे. आणि हा किल्ला वगैरे आहे. मी डोंगराच्या एकदम सर्वात वरती आहे. इथून वर यायला खूप वेळ लागलेला आणि इथे जर बघितलं तर वरती कोणीही नाही आहे, शनिवार असो सुद्धा, विकेंड असो सुद्धा. बट इथे जे वातावरण आहे आणि जे तुम्हाला जो फील येतो तो एकदम सर्वात भारी आहे. पलीकडेच नदी वगैरे आहे, साईडला ते सर्व डोंगर वगैरे दिसत आहेत, वारं एकदम सुटलंय. खाली हे सगळे चाकण M I D C area आहे आणि वरती पण आभाळात आहे जे वातावरण झालं. संध्याकाळचे आता पाच साडेपाच वाजलेत, आम्हाला माघारी जायला पाहिजे. पण तुम्ही नक्की इकडे या आणि व्हिजिट करा. इकडे खूप सगळ्या देवाची भारी देवाचं वातावरण आहे आणि तुम्हाला जर शहरातल्या दगदगीपासून जर सुटका पाहिजे असेल तर वन डे ट्रिप तुम्ही जर मोर्शी, भोसरी किंवा पुणे एरिया असेल तर इथून फक्त वीस किलोमीटर, वीस ते चाळीस किलोमीटर हे स्पॉट आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ वगैरे कसा वाटला नक्की सांगा. मंडळी, तर हा व्हिडिओ आता आहे आणि आता आम्ही सध्या वर आलो. आणि गडावरून आम्ही व्हिडिओ शूट केलेला आहे. किल्ला ते डोंगरावर आणि तर नक्कीच तुम्ही एकदा तिकडे या आणि व्हिजिट करा. इथे खूप फिरण्यासारखं आहे, खूप मस्त वातावरण आहे आणि इथून तुम्हाला अक्षरशः माघारी जा वाटणार नाही. तर विकेंडला किंवा महिन्यातून किंवा कधीतरी पुण्यामधील हा सगळ्यात भारी स्पॉट आहे. इथे अजिबात लोक वगैरे कोण आले दिसत नाही बाकी तुम्हाला. इथे फी वगैरे पण नाही, तिकीट वगैरे पण नाही आणि सगळ्यात मस्त आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला? वरती आलेलो आहोत आम्ही. तर मगाशी पण व्हिडिओ काढलेला आहे. पुणे सिटी पुणे आहे दिसत आहे. हे विक्रम सेठ ते सध्या वर जायला लागलेले आहेत आणि आम्हाला वरती जायचं आहे. ए, ओरडू नको, लावतील मागे. एकदम खडतर रोड असल्यातून तुम्हाला वाट काढायची आहे. त्यासाठी वर यायला एकदम तब्येत ठणठणीतच पाहिजे. कसं जाते बघा. होय, डोंगरावरती एकदम काळी माती लागली, असल्यातून वाटा काढायच्या. एकदम तीव्र असा उतार आहे.
धापा तर एवढे लागलेत की विचारू नका. पावसाचं पण वातावरण व्हायलंय जरा.
द्या की गॉगल.
लय खोल आहे.
हा हात खालीच ठेव. या हाताला.
एक साईडने बसा ना, एक साईडने सगळ्यांनी.
काय दादा हिला दाबून.
खूप दम लागल्यामुळे आम्ही एका निम्म्या ठिकाणीच बसलेलो आहे किल्ल्यावरती. तर इकडे जर तुम्ही साईडला वगैरे बघितलं तर तुम्हाला काही लोक असे बसलेले दिसतील. ते साधू संत आहेत, म्हणजे पोथीचं वगैरे ते जपनाम वगैरे करतात. तर अशा पायऱ्या आहेत एकदम खड्या, धडी तर सपोर्ट नाही ना काय नाही, सगळे दगडांवरून चालायचं. माझ्या धापाचा आवाज येतच असेल तुम्हाला. ह्यो मित्र, ह्यो पलीकडे हायवे वगैरे, आणि इकडे हे एकदम पटांगण. सध्या आम्ही गड सर करत आहोत. एकदम स्टीप स्लोप आहे, याचा पायऱ्याचा सुद्धा पत्ता नाही. त्याच्यामध्ये शूटिंग सुरू आहे. पाण्याची वगैरे काय सोय दिसेना झाली. नशीब आम्ही येताना थोडीशी बिर्याणी तरी खाल्ली होती. तर हे आलोय असं आम्ही निम्यापर्यंत. तर हा एम I D सीचा व्ह्यू वगैरे. आम्ही सध्या निम्यापर्यंतच आहोत आणि वरती हा डोंगर वगैरे दिसतोय. तर एक्झरसाईजसाठी वगैरे हे एकदम बेस्ट प्लेस आहे. आणखी आम्हाला बरंच वर चढायचं आहे. आम्ही कंटिन्यू करतो व्हिडिओ. ह्या पायऱ्या वगैरे ज्या आहेत ते एकदम स्ट्रेट आहेत आणि नेमका रस्ता कुठल्या साईडला हेच माहीत नाही, कुठून जायचं. आणि असा जर रस्ता असेल तर वर कसं जावं हा प्रश्न पडलाय. तर इकडून रस्ता आहे असं वाटायलंय. तर सध्या मी लॉंग साईडचा मार्ग काढलाय आणि ह्यो विक्रमने शॉर्ट शॉर्टकट साईडनं आला विक्रम. बट इथं रिस्क खूप आहे, कारण इथनं रस्ता कुठं आहे आणि वाट कुठं आहे हेच माहीत नाही. हा तर वाट जी आहे ती इकडच्या साईडने आहे.
तर सध्या आम्ही ट्रेकिंगला आलेलो आहोत आणि कुठल्या साईडला जायचं आहे आम्हाला? तिथे एकदम वरती जायचं आहे. तर साईडला विक्रम आहे, खालून काही पर्यटक यायलेत आणि आम्ही निम्म्यापर्यंत झालो आहे, बट एकदम हे झालं आहे थका. गडावरती आलेलो आहोत आणि गडाचे असं दृश्य. खालून आम्ही फक्त थोडंसं चालत आलो तोपर्यंत दमून गेलेलो आहोत. एकदम स्ट्रेट असं चालावं लागत आहे इकडे.